मुकुंदनगरमध्ये एम.डी. ड्रग्ज विक्रीच्या अफवा, सत्यासहित कारवाईची मागणी. सोशल मीडियावर काही दिवसांपासून मुकुंदनगर परिसरात एम.डी. ड्रग्जची विक्री होत असल्याचे भ्रामक व्हिडिओ वेगाने प्रसारित होत आहेत. या व्हिडिओमुळे नागरिकांमध्ये भीती व गैरसमज निर्माण झाल्याने सुफियान शेख युवा मंच यांच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की जर खरोखरच मुकुंदनगर परिसरात एम.डी. ड्रग्जची विक्री होत असेल तर अशा गैरकृत्यांमध्ये सामील असलेल्या व्यक्तींवर तात्काळ आणि कठोर कारवाई करावी. परंतु जर सोशल मीडियावरील व्हिडिओ खोटे, बनावट किंवा मुद्दामून दिशाभूल करणारे असतील तर ते तयार व प्रसारित करणाऱ्यांवरही कायदेशीर कारवाई करावी, अशी ठाम मागणी सुफियान शेख यांनी केली आहे. त्यांनी पुढे म्हटले की मुकुंदनगर परिसराची प्रतिमा मलिन करण्याचा किंवा सामाजिक वातावरण बिघडवण्याचा कोणाचाही प्रयत्न सहन केला जाणार नाही. सत्य काहीही असो, ते जनतेसमोर यावे आणि त्यानुसार दोषींवर कार्यवाही व्हावी, एवढीच मागणी आहे.
आज या ठिकाणी मी अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. मोबाईलमध्ये बघत असताना इंस्टाग्रामवर एक संस्था आहे, एक पेज आहे इंस्टाग्रामचा, त्याच्यावर बघत असताना मुकुंदनगरचा उल्लेख असून एम.डी. ड्रग्स यासारख्या ड्रग्सचा मुकुंदनगरमध्ये कुठंतरी वापर होत आहे अथवा युवा वर्ग एम.डीचा वापर करत आहेत असे माझ्या निदर्शनास आले. म्हणून मी मुकुंदनगरचा एक सुज्ञ नागरिक म्हणून व स्वतःची जबाबदारी समजून या ठिकाणी मी साहेबांना एक निवेदन दिलं. त्या मुकुंदनगरमध्ये जर हा एम.डी. ड्रग्सचा प्रकार आहे तो हा सर्वांसाठी एक घातक आहे, युवा वर्गांसाठी हा एक घातक विषय आहे आणि हा असेल तर तातडीने याला उद्याच्या उद्या याच्यावर जे तर दखल घेऊन ती कारवाई करावी, याच्याशी संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना हद्दपार करावे. आणि जर मुकुंदनगरमध्ये हे सगळं नाही आहे, एम.डी. ड्रग्ज हा विषय मुकुंदनगरमध्ये नाही आहे, तर हा जो विषय आहे मुकुंदनगरला एक बदनाम करण्याचा कट कारस्थान जो कोणी करत असेल त्याला निश्चित त्याच्यावर पण कारवाई करा. अगर अथवा एम.डी. असेल त्याच्यावरही कारवाई करा, अगर एम.डी. नसेल तर मुकुंदनगरला जो कोणी बदनाम करत असेल त्याच्यावरही कारवाई करा. या निवेदन खातीर मी या ठिकाणी आलो होतो.
पोलिसांनी निवेदनाची नोंद घेत पुढील चौकशी सुरू करण्याचे आश्वासन दिल्याचे कळते. Bureau report, youth media, Ahilyanagar.